शहादा तालुक्यातील लांबोडा गावात डायरियाची साथ बसली होती. यात एकाचा जीव गेला होता. परिस्थिती आटोक्यात असली तरी रात्री उशिरा जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी लांबोडा येथील उपआरोग्य केंद्राला भेट दिली. तसेच या ठिकाणी साथ नियंत्रणासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सुट्टीच्या दिवशी नंदुरबारमधील अनेक ठिकाणी अचानक भेटी देत तपासणी केल्याने कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहे.
मला असं वाटते की एकतर आपले जे PHCs आहेत, सब सेंटर्स आहेत, त्यामध्ये सगळी फॅसिलिटीज व्यवस्थित असली पाहिजे. त्यामध्ये पाण्याचा, बिजलीचा किंवा आपले डॉक्टर्सला राहण्यासाठी पण त्रास असायला नको. मग तो पहिली गोष्ट आहे. सेकंड कंपोनंट आपली ट्रेनिंगचा आहे की IEC आपण लोकांमध्ये कशी करतो, कारण डायरियाचा जे इश्यू आहे ना, तो फक्त प्रशासनाचा असं नाही आहे, मग पाण्याचा त्यामध्ये BDOचा खूप मोठा रोल आहे. आपले जे सॅनिटेशन वर्कर्स आहेत त्यांचा खूप मोठा रोल आहे. नाली आपण पाणी कसं जातो आपला साचते कसे, आता पाऊस खूप जास्त पडतो आहे, तर आता not only diarrhoea, आता वेक्टर बॉर्न डिझिजेस आपल्याकडे खूप जास्त होत आहेत. तर त्यामुळे पाणीची खबरदारी कशी घ्यायची, पाणी उकळून थोडा प्यायला पाहिजे, तो खूप इम्पॉर्टंट आहे थोडे महिन्यासाठी जोपर्यंत आपल्याकडे पाऊस आहे. डॉक्टर्सला PHC सबसेंटर्समध्ये राहायचे तशी इन्स्ट्रक्शन आम्ही सगळे डॉक्टर्सला देत आहोत. माझे ADHO आज इकडे आहेत. आणि पुढे जाऊन आता थोडासा इन्फ्रास्ट्रक्चरसाठी कसं आहे, तर लांबोळामध्ये आज आली तर थोडा आपल्याला ना डेव्हलपमेंटल ॲक्टिव्हिटीजमध्ये पण फोकस करायचं आहे, कारण फक्त प्रशासन एकट नाही, आपल्याकडे गावामध्ये, या गावामध्ये आता 1,500 लोक राहतात, तर थोडी एक गावाची पण जी यंग टीम असते ना, त्यांना पण थोडा पार्टिसिपेटरी गव्हर्नन्समध्ये सांगितलं पाहिजे की तुम्ही आमच्यासोबत या. आणि लोकांना एक माणूस सांगण्यापेक्षा 50 लोक जर सांगत असेल आणि त्यामध्ये गावांचे लोकांचा समावेश असला तर फार चांगले प्रभावीपणे आपले जे IECचे मेसेजेस असतात ते लोकांपर्यंत पोहोचतात. आणि बाकी प्रशासन खूप सुसज्ज आहे. आपल्याकडे इथे डायरियाचा आउटब्रेक झाला तर आमची 7-8 टीम्स गावामध्ये आली आहे. इतकी सारी आशा वर्कर्स त्यांनी खूप लवकर मोबिलाइज करून 2 दिवसात कंट्रोल केला आहे. आणि हळूहळू गोईंग फॉरवर्ड आमच्या डोक्यात असं पण आहे की डिस्ट्रिक्टचं एक ग्रीव्हन्स रिड्रेसल आम्ही हेल्पलाईनचा विचार करू शकतो का? लोकांना त्रास झाला की कोणते नंबरवर फोन करायचा, किंवा आपल्याला माहिती जर खूप लवकर मिळू शकली तर मग आपल्याला प्लॅनिंग पुढे अजून चांगलेपणे करता येईल.
लांबोडा येथे भेट देत जिल्हाधिकारी शेट्टी यांनी गावातील आशा सेविका, आरोग्य सेविका, उपकेंद्राचे डॉक्टर तसेच गावकऱ्यांशी संवाद साधला. तसेच उपलब्ध सुविधा या संदर्भात माहिती जाणून घेतली. नागरिक आणि प्रशासन नाण्याच्या दोन बाजू असून एकमेकांच्या सहाय्याने जिल्ह्यातील सुविधांचा आलेख उंचावता येईल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
Expire झाला, त्याचं कारण काय आपल्याला काय माहिती पडलं का, काय काढलं का आपण?
माझी जी टीम आहे त्यांनी मला क्रॉनिक TB with alcoholism तसं कारण सांगितलंय. तर काय असते ना की जेव्हा डेथ होते त्यामध्ये थोडा कोमॉर्बिडिटीजवर पण आपल्याला लक्ष द्यायला लागते की वय किती आहे त्यांना, त्यांना पूर्वी कोणता एक त्रास होता. तर मला वाटत नाही आहे की बाकी लोकांना काही यामध्ये शंका आहे, कारण गावाच्या लोकांनी पण कन्फर्म केलं आहे की त्यांना पहिले कोमॉर्बिडिटी होती.
हा, त्याचं म्हणजे डायरियासोबत काही हे नव्हतं असं लोक सांगत आहेत.
आता तुम्ही वस्तीला भेट देऊन आले का मॅडम, आपण जे बिमार झाले होते त्यांच्या घरी?
आता मी जाते, तर मी अंगणवाडी समोर उभी आहे, <laughs> जाते.